Ajit Pawar मुख्यमंत्री होईपर्यंत गप्प बसायचं नाही, असं वक्तव्य वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrifांनी केलेलं आहे. ते सांगलीच्या Atpadi इथं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून आयोजित युवा संवाद मेळाव्यामध्ये बोलत होते. सोलापुरात डीजेच्या तालावर नाचताना एका तरुणाचा हार्ट अटॅकनं मृत्यू झालेला आहे. अभिषेक बिराजदार असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. अभिषेकला रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. सोलापूर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटलांना उमेश पाटलांचा कारनामा आता समोर आलेला आहे. आमदार नसतानाही गाडीवर आमदार असलेला लोगो दिसतोय. महाराष्ट्रातील टू एट एट विधानसभा मतदारसंघ आणि अठ्ठ्याहत्तर विधान परिषद सदस्यांना गाडीवर आमदाराचा लोगो लावण्याचा अधिकार आहे. पुत्रदा एकादशी निमित्तानं पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये फुलांची सजावट करण्यात आली. सजावटीमुळे देवाचं रूप अधिकच खुलून दिसलं. सुमारे दोन टन फुलांचा वापर यासाठी केला गेला. साताऱ्यामध्ये लखपती दिदी योजनेचा लाभ घेऊन व्यवसाय करणाऱ्या महिला उद्योजिका अंजना कुंभार यांना दिल्लीतील स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलेले आहे. या जिल्ह्यातील एकमेव महिला आहेत ज्या राष्ट्रपती भवन आणि लाल किल्ल्यावरील कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.